उन्हात न जाता खिशी घाटा न करता वरण-भात बनवणे इतक्या या सोप्या पद्धतीच्या मकीच्या पापडांचे आज आपण 2 प्रकार पाहूया. एकदा बनवलेले हे पापड वर्षभरासाठी आपल्याला खाता येतात. नमस्कार, मी सुरेखा आणि देवदर्शन किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. तर हे असे 2 प्रकारचे पापड बनवण्यासाठी आपल्याला मका घ्यायचा आहे. जेवढ्या प्रमाणामध्ये तुम्हाला पापड करायचे आहे तेवढ्या प्रमाणामध्ये मक्याचे दाणे घ्यायचे आहे. घेतलेला मका गिरणीमधून एकदम बारीक असा दळून आणायचा आहे. त्यानंतर हे पीठ चाळणीने चाळून घ्यायचं आहे. आता हे पापड करायचे आहे. कुकरचा डबा घेतलेला आहे, ही वाटी घेतलेली आहे. कप किंवा कोणतीही वाटी किंवा कोणतेही भांडं घेऊ शकतात. ह्या वाटीने 2 वाट्या भरून हे मक्याचं पीठ घेते. मका हा जुना आहे का नवीन आहे हे जर का माहिती नसेल तर यामध्ये अर्धी वाटी एवढा आपल्याला मैदा घालायचा आहे. मी घेतलेला मका हा नवीन आहे म्हणून पाव वाटी मैदा घालते. मैदा टाकायचा नसेल तर वाळून घेतलेला जर का गव्हाचा चीक असेल तर तुम्ही चीकही घेऊ शकता. वाळलेला चीक शक्यतो प्रत्येकांच्याच घरामध्ये नसतो, तर म्हणून मैदा टाकायचा आहे. असा हा मैदा घातल्यामुळे काय होतं ना, पापड हे फाटत नाही. मका हा जुना असो किंवा नवीन असो, याला छान असा चिकटसरपणा येतो मैद्यामुळे आणि पापडही अगदी छान असे येतात. आता संपूर्ण हे पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये काही साहित्य टाकायचं आहे, ते म्हणजे अर्धा चमचा ओवा, चवीनुसार मीठ टाकते, अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे. त्यानंतर त्याच पोहे खाण्याच्या चमच्याने अर्धा चमचा फुलखार टाकते. आता एवढं साहित्य टाकून घेतलेलं आहे. त्याच वाटीने पाणी घेतलेलं आहे, ज्या वाटीने पीठ घेतलेलं होतं ना त्याच वाटीने एक वाटी पाणी टाकलेलं आहे आणि ही दुसरी वाटी. सुरुवातीला 2 वाट्या पाणी टाकून घेतलं. संपूर्ण हे पीठ पाण्यामध्ये मिक्स करून घेऊ. हाताने किंवा चमच्यानेही करून घेऊ शकतात, पण हाताने व्यवस्थित असं हे पीठ मिक्स होते. 2 वाटी पाणी टाकलेलं आहे, पण अजून पीठ हे कोरडं वाटत आहे म्हणून आणखी 1 वाटी पाणी टाकलेलं आहे. ते पाणीसुद्धा या पिठामध्ये मिक्स करून घेते. तर मैत्रिणींनो, पिठामध्ये आपल्याला एकदम पाणी टाकायचं नाही, तर अशा प्रकारे थोडं थोडं पाणी टाकत घ्यायचं आहे. तर आत्तापर्यंत मी 3 वाट्या पाणी टाकून घेतलं, पीठ पूर्ण मिक्स करून घेतलं, तरीसुद्धा हे पीठ घट्टसर आहे. आणखी 1 वाटी पाणी घेतलं. टोटल आत्तापर्यंत आपण 4 वाट्या पाणी टाकलेलं आहे 2 वाटी पिठासाठी. अशा प्रकारे हे पीठ झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता इतपत असं हे पातळसर करायचं आहे. त्यानंतर आपल्याला कुकर घ्यायचा आहे. कुकरमध्ये खाली प्लेट ठेवून घेतलेली आहे आणि पाणी टाकलेलं आहे साधारण 1.5 ते 2 ग्लास. त्यानंतर खाली एक कुकरचा डबा ठेवते खाली. यामध्ये तुम्ही काही बटाटे वगैरे काही शिजवायचं असेल तर काही शिजवून सुद्धा घेऊ शकतात.
आणि वरतून डबा ठेवते. खाली डबा यासाठी खाली ठेवला का खालच्या डब्यात लगेच पाणी जात नाही. मध्यंतरी डबा ठेवला, वरतून प्लेट ठेवली आणि कुकरचं झाकण लावून घेते. कुकरचं झाकण लावून घेतल्यानंतर गॅसवरती मस्त 9 ते 10 शिट्या आपल्याला मीडियम गॅसवरती काढून घेतल्या. त्यानंतर या ठिकाणी थोडासा व्हिडिओ स्किप झालेला आहे. कुकर उघडून घेतल्यानंतर हे पीठ अशा प्रकारे शिजते. तर अर्ध पीठ हे काढून प्लास्टिकच्या पिशवीमध्ये टाकून घेतलं. थोडं थंड झाल्यानंतरच टाकायचं आहे. एकदम गरम गरम आपल्याला हे पीठ प्लास्टिकच्या पिशवीमध्ये टाकायचं नाही, तर अगदी थोडंसं थंड होऊ दिलेलं आहे, त्यानंतर टाकलेलं आहे. आता या पिठामध्ये आपण ओवा टाकला, जिरे टाकले, पण मात्र पांढरे तीळ टाकायचे राहिलेले होते म्हणून थोडे पांढरे तीळ टाकून घेते. आणि हे पीठ लाटण्याने अशा पद्धतीने 1 ते 2 मिनिटांपर्यंत आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता यामध्ये गुठळी वगैरे नसते, त्यामुळे जास्त वेळही लागत नाही. 1 ते 1.5 मिनिटच फक्त आपल्याला अशा प्रकारे लाटणं फिरवावं लागतं. आता हे थोडंसं तेल घेतलेलं आहे, हाताला तेल लावून घ्यायचं आणि आपल्याला ज्याही साईजचे पापड करायचे आहे, थोडे लहान किंवा मोठे, त्या साईजचे उंडे करून घ्यायचे आहे. तर अशा या मीडियम साईजचे मी पापड करून दाखवत आहे तुम्हाला, म्हणून मीडियम साईजचे उंडे करून घेते. काही उंडे करून घेतलेले आहे. तर हे पापड मी तुम्हाला पुरी मेकरमध्ये बनवून दाखवते. आता पुरी मेकर घेतलेला आहे, त्यावरती छोटासा प्लास्टिकचा पेपर घ्यायचा आहे, उंडा ठेवलेला आहे, वरतून सुद्धा प्लास्टिकचा पेपर ठेवायचा. आता हे पुरी मेकर आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे. असं थोडं दाबून घेतलं का लगेचच तुम्ही पाहू शकतात की ते छान असा हा पापड झालेला आहे. प्लास्टिक पेपर काढून घेतला तर असे हे पिवळे पापड झालेले आहे. जर का आपल्या घरामध्ये लहान मुलं असतील तर असे हे आपण पापड करून घेऊ शकतो. आणि जर का मोठ्या मंडळींसाठी पापड हवे असतील तर आपण पुढची पापड बनवण्याची पद्धत तर पाहणारच आहोत. मस्त चटपटीत असे पापड करण्यासाठी पुढे काय करायचं ते पाहूया. आणखी मी तुम्हाला पापड करून दाखवते. तशाच पद्धतीने प्लास्टिक पेपरवरती उंडा ठेवायचा, वरतून प्लास्टिक पेपर ठेवायचा आणि दाबून घेतलं का असा मस्त हा पापड होत असतो. जर का आपल्याला हा पापड जाडसर वाटत असेल, थोडासा पातळसर करायचा असेल तर पुन्हा दाबून घ्यायचं आणि मस्त पातळसर थोडासा मोठा असा हा पापड होत असतो. ज्या साईजचे आपण उंडे घेतो ना त्या साईजचे हे पापड लहान मोठ्या साईजमध्ये होत असतात. तर असे हे अर्धे पापड मी करून घेतलेले आहे. त्यानंतर अर्ध पीठ हे शिल्लक आहे मैत्रिणींनो. तर आता ह्या अर्ध्या पिठाचे आपण चटपटीत असे चवीला लागणारे पापडची रेसिपी पाहूया. तर असं हे शिजलेलं मस्त पीठ प्लास्टिकच्या पिशवीमध्ये टाकून घेते. आधीप्रमाणेच हे पीठ आपल्याला लाटण्याने लाटून घ्यायचं आहे. असं लाटण्याने फिरून घेतलं का मस्त स्मूथ होते. त्याआधी थोडेसे तीळ टाकून घेऊ पांढरे आणि चवीनुसार लाल मिरची पावडर टाकायची आहे. तुम्हाला जेवढेही तिखट करायचे आहे पापड त्यानुसार मिरची पावडरचं प्रमाण घ्यायचं आहे. असं हे दोघं साहित्य टाकून घेतलं, लाटण्याने लाटून घेते.
जास्त वेळ लागत नाही, आधीच हे एकदम स्मूथ आहे, त्यामुळे फक्त 1 ते 1.5 मिनिटच आपल्याला अशा पद्धतीने हे लाटणं फिरवावं लागतं आणि लगेचच ही खिशी जी आहे ते एकदम स्मूथ अशी होत असते. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर का खिशी बनवता येत नसेल तर ही एकदम सोपी पद्धत आहे. हे जे पीठ आहे ताटामध्ये काढून घ्यायचं आणि हाताला थोडंसं तेल लावून घेते. जास्त तेलाचाही आपल्याला वापर करायचा नाही, अगदी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. यामध्ये मी रेग्युलर आपण जी मिरची पावडर वापरतो ना तीच वापरलेली आहे. थोडीशी कमी तिखट होती. तुम्ही एकदम छान असा लाल रंग येण्यासाठी पापडला काश्मीरी मिरची पावडरही टाकू शकतात. मस्त अशी खिशी मळून घेतलेली आहे, एकदम स्मूथ झालेली आहे. आता आपल्याला ज्या साईजचे पापड करायचे आहे ना त्या साईजचे उंडे करायचे आहे. तर मी थोडे असे मोठेच पापड हे करून घेते, अशा साईजचे उंडे घेते. पुरी मेकरमध्ये करत आहे पापड. प्लास्टिक पेपरवरती उंडा ठेवते, वरतून प्लास्टिक पेपर ठेवते आणि दाबून घेते. तुम्ही पाहू शकतात मस्त असा हा मोठा आणि एकसारखा असा पापड लगेच हा काही सेकंदमध्येच होत असतो. तुमच्याकडे जर का हे पुरी मेकर नसेल तर पापड कसा करू शकाल, तर प्लास्टिक पेपर ठेवायचा ह्याच पद्धतीने आणि वरतून लाटण्याने लाटून घ्यायचं आहे. मस्त पापड होतो. जसं आपल्याला लहान मोठ्या साईजचा करायचा आहे तसा तुम्ही लाटून घेऊ शकता किंवा डायरेक्टली हे खाली आथरलेल्या प्लास्टिकच्या मोठ्या पेपरवरती सुद्धा उंडा ठेवायचा, वरतून छोटा प्लास्टिकचा पेपर ठेवायचा आणि तिथेच लाटण्याने लाटून घ्यायचं किंवा ताटावरती सुद्धा डिंक आणि तेलाचं पाणी लावून लाटून घेऊ शकतात. अशाच पद्धतीने संपूर्ण हे पापड आपल्याला करून घ्यायचे आहे. तर एक नाही तर सगळेच पापड मैत्रिणींनो असे छान मोठे मोठे हे पापड होत असतात. तुम्ही पाहू शकतात किती सोपी पद्धत आहे ना ही पापड बनवण्याची. तुम्ही नक्कीच करून पहा, एकही पापड फाटणार नाही आणि एकदम मस्त असे येतील. फक्त यासाठी ही जी खिशी आहे ना, म्हणजेच आपण कुकरमध्ये शिजवलं, मस्त छान असं हे शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही म्हणाल पीठच तर आहे, एवढ्या 10 शिट्या काढायच्या का, पण हे पीठ जर का छान शिजलं तर पापड मस्त असे येतात आणि पीठ कुठेतरी कच्चं राहिलं तर पापड हे फाटतात, पापडला तडा जातात. म्हणून पीठ मस्त असं छान हे शिजवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे संपूर्ण पापड दोघं प्रकारचे करून घेतलेले आहे. आता हे जे पापड आहे ना वाळवून घेते आणि त्यानंतर मी तुम्हाला तळून दाखवते. पापड हे वाळलेले आहे. वाळल्यानंतर अशा प्रकारचे हे मक्कीचे पापड दिसत असतात. मस्त एक सारखे छान असे हे पापड आलेले आहे. मी तुम्हाला तळून दाखवते. तळल्यानंतर ही चवीला अप्रतिम ही पापड लागत असतात चवीला. तर मैत्रिणींनो, हा मक्याचा पापड बनवण्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून नक्कीच कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास तर आपल्या देवदर्शन किचन चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता पापड पाहूया. पापड तेलामध्ये घालतास का हा मस्त फुलत असतो, पण पाहिजे तसं 3-4 पटीने असा फुलतो असं मी या ठिकाणी म्हणत नाही. तर मक्कीचे पापड हे जास्त फुलत नसतात, पण चवीला मात्र छान लागतात. जसं आपण खाकरा खातो ना, तर खाकऱ्याच्या चवीसारखेच हे पापड चवीला लागत असतात आणि घरातील सर्वांनाच आवडतात असे हे पापड होतात. तुम्ही पाहू शकतात, मकीचे पापड हे लहान मुलांपासून तर ज्येष्ठ मंडळीपर्यंत सर्वांनाच पौष्टिक असतात, म्हणून नक्कीच तुम्ही थोड्या प्रमाणामध्ये सुद्धा करून पहा, अतिशय छान होतील. मग मंडळी, पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार.